चला आज बनवूया नुसत्या सुगंधानेच खावासा वाटणारा, मनाला तृप्त करून जाणारा अप्रतिम चवीचा Sheera. तुम्ही म्हणाल शिऱ्यामध्ये काय नवीन, तेच पदार्थ आणि काय यात नवीन? नवीन काही नाही हो, फक्त बनवण्याची पद्धत थोडी वेगळी आहे आणि त्यामुळेच याची चव अप्रतिम येते. चला तर बघा आजची ही सिक्रेट रेसिपी. पाहिल्यावर प्रसादासाठी बनवा किंवा घरात मुलांसाठी बनवा, पण एकदा नक्की करून बघा ही रेसिपी. सगळ्यात आधी गॅसवर ठेवलंय पातेलं आणि त्यामध्ये घालायचंय 3 कप दूध. सगळं साहित्य एकाच कपाने किंवा वाटीने मोजून घ्यायचं आहे. मी इथे कपाचा वापर केलेला आहे. आता इथे 1 कप साखर यामध्ये घालायची आहे. तुम्ही इथे साखरेचं प्रमाण अगदी कमी जास्त करू शकता, पण मी जे प्रमाण दाखवलेलं आहे त्यामध्ये मध्यम स्वरूपाचा गोड Sheera तयार होतो. एकदा हलवून घ्यायचं आहे आणि या दुधामध्ये तुम्ही केसर, इलायची वगैरे टाकू शकता. इथे मी केसर घालत आहे. आणि आता हे दूध जे आहे एका शेगडीवर अगदी मंद आचेवर असंच उकळवत ठेवायचं आहे. अधूनमधून याला हलवायचं आहे. तुम्ही दुधाऐवजी पाणी देखील वापरू शकता, पण दुधाने जी चव शिऱ्याला येणार आहे ना ती पाण्याने येणार नाही, त्यामुळे दूधच वापरून बघा. त्यानंतर दुधामध्ये साखर अशा पद्धतीने उकळून घेतली तर अजिबात Sheera चिकट वगैरे होत नाही. हे मी Sheera करता करता पुढे तुम्हाला दाखवतेच. तर आता आपल्याला हा Sheera करण्यासाठी एक जाड तळ असलेलं थोडं उंच असं भांडं घ्यायचं आहे. इथे मी कुकरचा वापर करते आहे आणि सगळं साहित्य मी एकाच कपाने मोजून घेतलंय. तर ज्या कपाने आपण 3 कप दूध घेतलंय ना त्याच कपाने बरोबर 0.75 कप म्हणजेच 3/4 कप एवढं वितळवलेलं तूप घ्यायचंय. वितळवून तूप घेतलं म्हणजे प्रमाण अगदी योग्य येतं. घट्ट तूप घेऊ नका, कारण ते मेल्ट झालं, वितळलं की मग त्याचं प्रमाण जास्त भरतं. तर आता गॅस सुरू करून घेतलाय आणि तूप घालून घेतलेलं आहे कुकरमध्ये. त्यानंतर इथे मी 1 कप बारीक रवा घेतलाय. इथे बारीकच रवा आपल्याला वापरायचा आहे. तुम्हाला आवडत असल्यास थोडासा मध्यम स्वरूपाचा रवा वापरू शकता, पण एकदम सॉफ्ट टेक्स्चर येण्यासाठी शिऱ्याचं तुम्ही बारीकच रवा वापरा. त्यानंतर तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये हा रवा घालून घ्यायचा आहे. बघू शकता तूप अजिबात कमी पडलेलं नाहीये, सगळा रवा तुपामध्ये व्यवस्थित भिजला गेलेला आहे. तर हा रवा जो आहे आपल्याला आता मध्यम आचेवर छान घरामध्ये खमंग सुगंध सुटेपर्यंत भाजत राहायचा आहे. इथे बरोबर रवा भाजत मला 8 मिनिटं झालेले आहे. तर रव्याचा हलका हलका सुगंध यायला लागलेला आहे. या स्टेजला रव्यामध्ये काजू आणि बदामची पावडर घालायची आहे. इथे मी काजू बदाम बारीक करून घालत आहे. तुम्ही त्याचे बारीक बारीक काप करून देखील घालू शकता, पण अशा पद्धतीने पावडर फॉर्ममध्ये काजू बदाम घातल्यावर शिऱ्याची चव अगदी दुपटीने वाढते. कारण काय याचं की आमच्याकडे मुलं जे आहेत खात नाहीत काजू बदामचे तुकडे टाकले तर ते शिऱ्यातून बाजूला काढून ठेवतात, त्यामुळे मी अशा पद्धतीने बारीकच करून घालते. तर बघू शकता आता हा रवा भाजत कंप्लीट झालेले आहेत. 12 मिनिटं मस्त सुगंध घरामध्ये सुटलाय, रव्याला छान असा रंग देखील आलाय. तर या स्टेजला आता जे आपण दुसऱ्या शेगडीवर दूध उकळवत ठेवलेलं आहे ते यामध्ये घालायचंय. पण दूध घालण्यापूर्वी गॅस एकदम कमी करा किंवा बंद करा, कारण हे दूधही गरम आहे आणि तूप आणि रवा देखील खूप गरम आहे, त्यामुळे दूध उफाळून येतं. एका हातात झाकण ठेवा, दूध घातल्या घातल्या झाकण ठेवा आणि अगदी दुधाला शांत होईपर्यंत झाकण तसंच राहू द्या. अजिबात शिऱ्यामध्ये गुठळ्या वगैरे होत नाहीत. साधारण 1 मिनिटानंतर दूध पूर्ण आटून गेलंय, गायब झालंय. त्यानंतर हा शिरा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. बघू शकता अजिबात गुठळ्या वगैरे झालेल्या नाहीये आणि बघू शकता किती छान टेक्स्चर आपल्या या शिऱ्याला आलेला आहे. आता झाकण ठेवून वाफेवरच आपल्याला हा शिरा अगदी मंद आचेवर शिजवून घ्यायचा आहे. फक्त 5 ते 6 मिनिटं आणि तेवढ्या वेळामध्ये या शिऱ्याला छान असं तूप सुटायला लागतं कडेला, त्यावेळी आपला शिरा झाला असं समजायचं. इथे मी विलायची पावडर घातलेली आहे 1 चमचा, ती देखील व्यवस्थित शिऱ्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि विलायची पावडर सगळ्यात शेवटी घालायची, म्हणजे त्याचा सुगंध जास्त काळ टिकून राहतो. तर गरमागरम दूध घातल्यानंतर हा शिरा फक्त 5 ते 6 मिनिटं आपल्याला झाकण ठेवून होऊ द्यायचा आहे. झाकण ठेवल्यामुळे काय होतं, एक वाफ तयार होते आणि त्यामुळे देखील शिरा छान असा सॉफ्ट तयार होतो. त्याची कणी आणि कणी फुलून येते आणि मस्त असा सॉफ्ट मऊ कापसासारखा असा हा शिरा आपला तयार होतो. जेव्हा शिऱ्याला तूप सुटायला लागतं, कडेने तूप दिसायला लागतं, त्यावेळी समजायचं की आपला शिरा हा तयार झालेला आहे. अगदी 5 ते 6 मिनिटं लागतात दूध घातल्यानंतर. तर बघू शकता आता स्पॅच्युल्याला कसं तूप दिसत आहे. आता इथे मी गॅस बंद करते. तर हा शिरा जो आहे अगदी 15 ते 20 मिनिटाच्या आत तयार होतो. चव म्हणाल तर अगदी ज्याला कुणाला तुम्ही हा शिरा खायला दिला ना कधीच विसरणार नाही आणि नेहमी तुमच्याकडे या रेसिपीची मागणी होईल. तर मस्त चवीचा हा शिरा तयार होतो. लहानांपासून तर मोठ्यांना सगळ्यांना आवडेल. कशी वाटली आजची ही रेसिपी हे कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी एकदा करून बघा, आवडल्यास प्लीज लाईक करा. छान छान सोप्या उपयुक्त recipes पाहण्यासाठी आपल्या Shubhangi skills recipes चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकन देखील प्रेस करा. आजचा व्हिडिओ तुम्ही तुमच्या वेळातला वेळ काढून बघितला त्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद.